भाद्रपद महिना मुख्यत्वे करून ओळखला जातो तो गणेशोत्सवासाठी. भाद्रपद महिन्यातील तृतीयेला हरितालिका पूजन, चतुर्थीला पार्थिव गणेश पूजन आणि पंचमी ही rushipanchami म्हणून ओळखली जाते. श्रावणातील व्रतवैकल्यांप्रमाणे ऋषीपंचमीचे व्रतही स्त्रियांनी करावयाचे एक व्रत आहे. भारतीय इतिहासात होऊन गेलेल्या दिग्गज ऋषींविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवशी बैलांच्या कष्टाचे कोणतेही अन्न खाल्ले जात नाही. वर्षातून किमान एक दिवस तरी स्वतः कष्ट करून मिळवलेले अन्न खावे, असे यामागील मुख्य उद्दिष्ट असल्याचे सांगितले जाते. ऋषीपंचमीला विशिष्ट व्रताहार आणि ऋषींचे स्मरण या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या दिवशीचा व्रताहार हा नेहमीच्या उपवासापेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. ऋषीपंचमीला व्रताहारांमध्ये केवळ एक मानवी कष्टातून उत्पन्न झालेले म्हणजेच न नांगरलेल्या जमिनीतील पदार्थांचे सेवन करणे अभिप्रेत असते. म्हणूनच या दिवशी शेताच्या बांध्यावर उगवलेल्या रानभाज्या आणि कंदमुळं खाल्ली जातात. ऋषीपंचमीला एक विशिष्ट प्रकारची भाजी केली जाते. अळूची पाने, सुरण, वाल, लाल भोपळा, मटार, भेंडी, पडवळ, शिराळ, मक्याचे कणीस, काकडी, कोवळा माठ या भाज्या वापरून ही भाजी तयार केली जाते.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः.